तुमचा देखील महाशिवरात्रीचा उपवास असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. बनवायला अगदी सोपी आणि कोणतीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी तुम्ही बनवू शकतायत. आज आपण उपवासाचे वडे बनवणार आहोत. यालाच तुम्ही उपवासाचे बटाटे वडे देखील म्हणू शकताय. आवाजावरनं तुम्ही समजू शकताय की आपले बटाटे वडे वरून खूप क्रिस्पी आणि आतून अशा प्रकारे अतिशय सॉफ्ट असे तयार झालेले आहेत आणि बनवायला अगदी सोपी आणि थोडी वेगळी ही रेसिपी नक्की ट्राय करा. चवीला तर भन्नाट आहे. चला तर मग आपली महाशिवरात्री स्पेशल उपवासाची वड्याची रेसिपी सुरू करूया. पण अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याआधी आपण उपवासाचे थालीपीठ कसे करायचे ते देखील आयत्या वेळेस त्याची रेसिपी देखील शेअर केलेली आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हिडिओच्या शेवटी मिळून जाईल. आता सगळ्यात आधी तर इथे मी भगर किंवा वरई आपण म्हणतो ते घेतलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी महाशिवरात्रीच्या उपवासाला हे खात नाही, तर याऐवजी तुम्ही राजगिरा किंवा शिंगाड्याचं पीठ घेतलं तरीही चालेल. आणि इथे अख्खे साबुदाणे घेतलेले आहेत. आता इथे भगर आणि साबुदाणे दोन्हीही आपण दळून घेणार आहोत. जर तुम्ही पीठ घेतलेलं असेल तर फक्त साबुदाणे दळून आणि मग त्या पिठात वापरलं तरीही चालेल. आता इथे तुम्ही जे पीठ घेतलेलं असेल ते आणि साबुदाण्याची पावडर टाकायची आहे. नंतर त्यात लाल तिखट घेतलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे कोरडं साहित्य आपण मिक्स करून घेणार आहे. यात आता मी जिरं देखील टाकणार आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यात आपण तेलाचं मोहन घालणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे तेल आणि ते यात टाकायचं आहे. यामुळे आपले जे वड्यांची वरचं जे कवर आहे ते खूप छान क्रिस्पी होतं आणि तेल देखील कमी पितं. आता यात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता साबुदाण्यामुळे आपल्याला ह्या बॅटर तयार करण्यासाठी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागू शकतं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यात पाणी टाकायचं आहे. साधारण मी यात 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे. नंतर आपण त्यातलं जे फिलिंग आहे ते बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता कोथिंबीरसुद्धा काही ठिकाणी खात नाही तर त्यांनी कोथिंबीर स्किप केली तरीही चालेल. आता हे दोन्ही जे वस्तू आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहे आणि नंतर आता यात जिरं टाकायचं आहे. जिरं मी कच्चंच घेतलेलं आहे आणि हे अशा प्रकारे दळून घेतलेलं आहे. आता यानंतर इथे मी वाफवलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची आणि साल काढल्यानंतर आता हे आपण व्यवस्थित असं किसून घेणार आहोत. शक्यतो हे बटाटे किसून घ्यायचेत, मॅश करू नका. आणि किसून घेतल्यानंतर आता आपलं जे इथं हिरवं वाटण आपण केलेलं होतं ते टाकायचं आहे.
अगदी झटपट होणारी आपली ही रेसिपी आहे. नंतर आता त्यात मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. नंतर इथे लिंबूचा रस वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे आपण सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता इथे आपले वडेचं जे मधलं फिलिंग आहे ते देखील तयार झालेलं आहे. आता आपण याला वडे बनवून घेणार आहोत. आता वड्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठी घेऊ शकताय. मी इथे साधारण मध्यम आकाराचे अशा प्रकारे वडे बनवून घेणार आहे. आता जर खूप चिकटत असेल तुम्हाला हाताला बटाटे तर थोडंसं तेल लावून आणि मग हे वडे बनवून घेतले तरीही चालेल. आता असेच मी पूर्ण बनवून घेणार आहे अशा प्रकारे. आता यानंतर आपण जे वडे तळणार आहोत त्यासाठी गॅसवर तेल ठेवून घ्यायचं आहे आणि हे तेल गरम होतंय तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी चटणी देखील बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे. नंतर त्यात आपण भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि दही टाकायचे आहे. आता हे व्यवस्थित असं दळून घ्यायचं आहे. मी दळताना त्यात पाण्याचा देखील वापर केलेला आहे. तुम्हाला चटणी केवढी घट्टसर हवी त्यानुसार पाणी वाढवायचं आहे. नंतर यात भाजलेले जिरेची पावडर टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि साखर टाकायची आहे. आता मी घेतलेली दही थोडीशी आंबट होती त्यामुळे थोडंसं बॅलन्स करण्यासाठी इथे मी साखर वापरलेली आहे. तुम्ही नाही वापरली तरीही चालेल. आता आपली चटणी तयार आहे आणि आपलं तेल देखील गरम आहे. आता आपण वडे तळण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी आपलं जे बॅटर आपण बनवलेलं होतं त्यात हे वडे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यावर अशा प्रकारे आपलं जे बॅटर आहे ते कोट करून घ्यायचं आहे आणि अगदी सांभाळून चमच्यानेच हे आपल्याला तेलात सोडायचं आहे. हे प्रोसेस अगदी सांभाळून करायची, याने आपल्याला चटका देखील लागू शकतोय, म्हणून अशा प्रकारे चमच्याने सर्व वडे टाकायचे आहेत. आणि आता अशा प्रकारे त्यावर मी थोडंसं तेल टाकणार आहे जेणेकरून त्याचं वरचं जे कवर आहे ते देखील खूप छान क्रिस्पी होतं. आता एक साईड व्यवस्थित तळली गेली की दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर वाटतंय बटाटे थोडे चिकटले आहेत तर ते अशा प्रकारे चमच्याने काढून घ्यायचं आहे. आता त्यासोबत आपल्याला मिरची देखील हवीच, तर अशा प्रकारे मी त्याला मिरचीला आतून थोडंसं मधून थोडंसं चीर देणार आहे आणि या मिरच्या देखील तळून घेणार आहे. अतिशय मस्त अशी ही आपली रेसिपी तयार होते. मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत आणि अगदी थोडंसं वरून मी मीठ टाकलेलं आहे. आता आपले वडे देखील तयार झालेले आहेत. कलरसुद्धा खूप छान सोनेरी आलेला आहे. आता एक आम्ही जाळीमध्ये काढून घेणार आहे जेणेकरून त्यातलं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते तेल देखील निघून जाईल. आता मस्तपैकी क्रिस्पी असे आपले गोल्डन असे मस्तपैकी वडे तयार झालेले आहेत. आता हे मी एका पेपरवर काढून घेणार आहे.
आवाजावरनं तुम्हाला समजू शकताय खूप छान क्रिस्पी झालेले आहेत. आता याच प्रकारे मी दुसरी बॅच देखील तळून घेणार आहे. आपली दुसरी बॅच देखील मस्तपैकी तळून झालेली आहे. आता आपली चटणी आणि वडे दोन्हीही मस्तपैकी तयार झालेले आहेत आणि गरमागरम लगेच हे खायला घ्यायचे. मस्तपैकी वरून क्रिस्पी आणि अतिशय आतून सॉफ्ट असे हे आपले उपवासाचे वडे तयार आहे. तर गरमागरम ही रेसिपी ट्राय करा. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.